नहीं, पंक्चर नहीं भाई.
अच्छा.
तर दाखव इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कसं दाखव.
आई शपथ. भाऊ कशी आई शपथ.
हाय गाईज, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कुठे चाललेलो आहे आणि कुठे जाणार आहे हे ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. तर आज आम्ही फिरायला निघालेलो आहे. सगळ्यांची तयारी झालेली आहे, आम्ही निघतोय आता. असेच ब्लॉगमध्ये राहा. श्रेयाची तयारी झाली आहे आणि श्रेयसची पण तयारी झालेली आहे. चला आता आपण चला आता आपण निघूया. ट्रॅफिक बघा किती आहे पुढे.
जातात तरी बोलते ट्रॉफिक किती आहे पुढं.
आम्ही निघालो होतो बहिणीच्या घरी जायला. तिथे आता खाऊ घेते बहिणीला. इथे गेले घेतलेली आहे आम्ही मिठाई.
मावा घेतलेला आहे मी. मावा एकदम फ्रेश होता ना. इथे मिठाईचं दुकान खूप मोठं झालेलं आहे मानपाड्यावर. छान आहे मिठाई, फ्रेश आहे. मिठाई घेतली आम्ही. आणि श्रेयसची आणि श्रेयाची मस्ती चालू होते, डोनेट घे, हे घे, ते घे. डोनेट काय एवढं खास लागत नाही मला, तर बिलकुल नाही आवडत. एकदा श्रेयाने असंच सांगितलं डोनेट घे, ना घेतला मोठा पॅक, कोणीच खाल्लं नाही. दहा पंधरा दिवस असंच फ्रीजमध्ये राहत होता.
लांब दिल्यावर जाऊ ना.
फायनली आम्ही आता मिठाई घेतलेली आणि चाललेलो आहे बहिणीच्या घरी.
अरे नको नको इथे.
आता दोन मिनिटात तिचं घरी येईल माझ्या बहिणीचं.
बस.
आता आश्चर्याने बघेल माझ्याकडे.
आता ठेव ना.
<laughs> कोण आलंय? जेव्हा या बहिणीकडे आले ना तेव्हा ही ॲब्रो करायलाच सांगते मला. कुठे पण गेले ना नातेवाईकां ठिकाणी पहिला माझ्या ॲब्रो कर, नंतर घरी जा. आणि जी किती धडपड चाललेली आहे ॲब्रो करण्यासाठी.
आयब्रो करायसाठी वाटतं फोन करत कधी येशील कधी येशील.
नाही ग, ॲब्रो करण्यासाठी.
घरी जायला निघालेलो आहे.
मी यालाच बघायला आलेली, ह्याच्या हाताचा नख निघालाय.
हाय गाईज बोल ना, हाय गाईज बोल.
ब- दरवाजामध्ये बोट चिरकला म्हणून त्याला बघायला आलेली.
हे बघ, हे बघ, हे फोटो काढतो, फोटो काढू.
पूर्ण नख निघाला हाताचा.
बघ ना, फोटो काढू खाली, फोटो काढू.
हा बरोबर.
खोनी पलावाला आलेलो आहे आम्ही.
गार्डन मध्ये सोडा. अहो तो गार्डन पण खालचं.
अहो रो हाऊस आहे ना, काय हो?
साहेबाची गाडी घ्यायला आम्ही गेलो होतो. साहेब बोलला आत्ताच ये ना, गाडी घेऊन जा. मग त्यासाठी आम्ही गाडी आणण्यासाठी गेलो. त्याची बाईक बनवायला टाकायची होती.
तुम्ही जाऊ रेणुका इथं उतार आणि ऐक, त्या सर्कल बद्दल थांब.
हम्म कुठं उतरू?
इथं उतार, इथून चालेल सर्कल जाऊन.
चला तिथपर्यंत आलेलो आहे. श्रेया पण आहे. खूप धुळीमध्ये माखलेलो आहे आम्ही दोघं पण सर्वजण.
सिटी नाही वाटत.
त्यानंतर आणि मग आणि मग त्यानंतर ना अ, तो काय बोलतात त्याला, आणि मग पन्नू सांगेल अरे असं नाही चालायचा, आणि तिकडे दाखवल आईला काय आम्ही दोघं <laughs> ये बघ काय ब्रेक
डॉगी बघा किती छान आहे. हम्म. ह्या दोघांची मस्ती चालली आहे बघा. काय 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 इकडे तिकडे फेकतात काय पण.
तिकडे गेला.
श्रेयसला जास्त मस्ती सुचली.
काय
श्रेयस तेवढा लांब गेला, कशाला गेलाय काय माहित नाही. मस्ती चालू आहे. जा आता काढ जा. <laughs> श्रेयाने उचलून डस्टबिन मध्ये टाकलेलं आहे आणि ते पण चालत आलेले आहेत, आलेले आहेत बघा तिकडून.
पप्पा आले.
असते असते चालत चालत श्रेयस गेला. आता आम्ही चालत चालत चाललेलो आहे. तुला चालायला आवडतं का तुला?
नाही नाही
हम्म? नाही आवडत चालायला. किती घाई घाई मध्ये चालत चालत.
अच्छा मम्मा
हम्म, श्रेया थांबली ते बुटाची लेस लावायला. तिघं पण पळालात, मीच एकटी मागे आहे. एकटी एकटीच चालते मी. ते तिघं पण पळतात. मस्ती मस्ती ते शिस्तीत चालतात, ते दोघं जण असेच मस्ती करतात. चल ना आता, काय थांबली?
तू बस नको ना,
आम्हाला इकडे पाठवलंय ना, आम्ही दोघे इकडे पंजाबी.
सोड ना.
ते दोघं गेले तिकडे आणि आम्हाला दोघींना इथे बसवले स्टॉपला खोनी पलावाच्या. दोघे जण इथे बसलेलो आहे. बर्गमॅन गाडी घेऊन आलेले आहेत ते मला घ्यायला.
आलेले आम्हाला घ्यायला.
स्कूल आहे बघा ही सर्वात मोठी खोनी पलावाला. खूप छान आहे स्कूल. या रस्त्याला भरपूर हॉटेल, रेस्टॉरंट भरपूर अशा आहेत या रस्त्याला. किती छान हॉटेल आहे बघा. इथे गाडीमध्ये हवा नव्हती आणि हवा नसल्यामुळे गाडी डगमळत होती, म्हणून पहिला हवा भरली आम्ही.
मारावा.
कितने देर पहिले चेक केला हवा?
तभी तो पता लगेगा।
कम है क्या?
बीस पॉइंट हवा है।
कम
बहुत कम है, पंचर नहीं है ना?
नहीं नहीं नहीं, पंक्चर नहीं भाई.
अच्छा.
तो खोनी से इतना तक नहीं आते ना?
नहीं, ये ट्यूबलेस है ना, आ सकते हैं, ऐसा नहीं है. ट्यूबलेस है, इसमें हवा हवा नहीं रहेगा तो भी
माझ्या श्रेयसला लय गाड्यांची उचा ठेवी आहेत. बघा, पुढे पुढे तोच नाचायला जाईल.
बराबर है, रहने दो रहने दो, यही है।
दादू, इकडे बघा दादू.
हाँ, क्या करेंगे अंधेरा
हाँ, इसमें भी कम है.
देखो,
कम है ना?
हवा ही नहीं है.
डाला ही नहीं ना.
आ, कितना दिन से नहीं डाले?
अरे, डॉक्टर साहब का गाड़ी है, उन लोग को टाइम नहीं मिलता है हवा डालने को. तू सर्विस करता है गाड़ी क्या?
सब काम कर
किती
उसमें क्या क्या आएगा?
आगे पीछे चक्का आएगा, कार्बोरेटर, फिल्टर, क्लच,
पनू, गाड्या येतात तिकडून.
हाँ,
इंडिकेटर फिंडिकेटर, हेडलाइट. हाँ, ये फंस जाता है, जाम हो रहा है, हाँ।
जाम हो गया ना.
काम चालू झालंय म्हणून ब्रिज बंद आहे, त्यामुळे ट्रॉफिक एवढा लागलेला आहे.
दादू, तुझा बंद घेणार आहे. नाव घेणं आमचं प्रश्न नाही. तर आपल्याला जायचं ना, घेणार ना मी काम करतो.
इथं बंद आहे, काम चालू आहे.
गाडी झाली पाहिजे.
भरपूर ट्रॉफिक झालेली आहे गाईज.
याला लय घाई झाले. पण पण तुला लाजतो का उलटून?
काय?
अरे त्याचा मित्र आहे.
हा, आम्ही आता लोढात आलेलो आहे.
किती?
आई
अरे हो, आई शपथ. काय बोलले? अरे कुठेतरी बघितले.
सासूबाईला पानं घ्यायचेत म्हणून मी आता लोढात आलेलो आहे.
माहितीये का, त्यांनी ट्युशन सांगितले नाही त्यांनीच ना. पान सुपारी मलयाळम.
पान आणायला चाललेले आहे ते. ती पण गेले पान आणायला. काय पाहिजे? कशासाठी? पान आणण्यासाठी ते गेले ना. लो मस्त.
उद्या.
श्रेयस क्लब बड्डेचे पैसे चाललाय ब्रश पेंट घ्यायला.
पकड आता.
दोघं पण गेलेत. ब्रश पेंट नाही आणलेला आहे वाटतं तेव्हा श्रेयस.
मला नको टाकू बोललेलो मी.
ए, काय झालं? नाही.
सातशे आठशे.
दोनशे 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 पंचवीस वाला तो बोलतो जास्त लागतो बोलतो.
हा,
बाजू चल उतर.
ऑनलाईन हप्त्याभरात तर येईल.
नको, मला मंडेला पाहिजे.
तुला मंडेलाच पाहिजे का?
हा, मंडेला ऑटोग्राफ आहे माझा.
शाणा बनू नको जास्त.
ए टी एममध्ये गेले तर गेलो आम्ही चायनीज घ्यायला आणि चायनीजवाला खूप लेक्चर देत होता.
नहीं डालता है, जान दे, नमक डाल के देता है मैं, घर पे लेके आता खाता है आप लोग को कैसे लगता है नमक डाल।
मी त्याला बोलले, रोज चायनीज खाल्ल्याने काय होतं? तर विचारलं तर त्यांनी एवढं लेक्चर देत राहिला तर बोलून फायदा नाही.
आम्ही आलेलो आता घरी.
चायनीज घेतल्यानंतर फायनली आम्ही आता घरी आलेलो आहे. आम्हाला रिताशने बघितलं आणि एकदम खुश झाला आणि त्याला
काय बाबू, आई
अरे
वाटलं नवीनच गाडी आणली.
शपथ.
तो नुसतं आई शपथ आई शपथ करत होता. बघा कसं करतोय तो.
अरे त्याची जुनी कटारा झाली ती. अरे ते डॉक्टरचे आणले, सर्व्हिस करायची का?
हे लागल पाण्या.
शपथ, त्या टाली काय बघशील त्याची.
बाबू, कसा आई शपथ करून दाखव.
धाव सोडा, धाव धाव इकडे, धाव तू इकडे, धाव तू इकडे, थांब.
बाबू, नीट कर.
इथं कर.
इथं कर.
भाव तर झाला भाव.
कर.
भाव खाद्या.
ए, आई शपथ बोल, बघू दाखव ना तोंड.
ए, बटनाशी केलं नको तो.
आता बूट दिसतोय त्याला.
त्याला एक एक दिसत.
आयुष्य आयुष्य इकडे बाबा, इकडे बाबा, कशा बाबा, कशा इकडे बाब्या.
ए, इकडे करून कर ना.
ए, पप्पाना दाखव, पप्पाना.
काय आमच्या पन्नूची बुटा बघा कशी डेंजर आहे एकदम लाखोली.
अगं बाई.
इकडे बेटा.
माग आहेत आता घेतला मी एक करोडाची.
दाद्या ए आयुष्यपत.
तुम्ही आयुष्य नसेल बघल्या आवरी बुटा माग.
आयुष्यपत.
शपथ कशी करतो? शपथ शपथ कशी शपथ.
आता आता दाखव, आता दाखव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कसं दाखव.
आयुष्यपत. भाऊ कशी आयुष्यपत. नवीन नवीन नवीन.
नो.
काय बोलतो आता?
चायनीज आणलंय, आम्ही खातोय.
ठेव रे.
ठेव ठेव, जा तिथं खा, खा जा तुझा तुझा खा जा. आगे पुढे आणि खा.
इकडं.
गरम आहे. माझा आहे.
संकष्टी आहे.
दे इकडं.
मी बिर्याणी खाते.
हे खात नाही चायनीज?
कोण?
चायनीज.
कोण?
जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आम्ही झोपतोय आणि बाबू बघ माझ्या कडेवर कसा बसलेला आहे. बाबू हाय गाईज कर, बोल हाय गाईज बोल ना. तू असं नको करू, फक्त हाय गाईज बोल ना. हाय गाईज, हाय गाईज, कसे आहेत तुम्ही विचार
आगीज. Hi guys. Hi guys.
बोल.
Hi guys.
Blog जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.